नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकरी बांधवांचं रोप 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान आहे, साधारणतः 2-3 दिवसापूर्वी सर्वत्रच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि पुढील 2-3 दिवसात पावसाचा अंदाज सुद्धा या ठिकाणी वर्तवलेला आहे. अशा परिस्थितीमुळे काय होतं तर आपल्या कांदा रोपवाटिकेमध्ये मर रोग येण्याची या ठिकाणी दाट शक्यता असते. साधारणतः 12 दिवसापासून 24 दिवसापर्यंत हा मर रोग आपल्या कांदा रोपवाटिकेत अत्यंत झपाट्याने या ठिकाणी वाढत असतो. तर हा मर रोग आपल्या कांदा रोपवाटिकेत येऊ नये म्हणून त्यासाठी मी एक फवारणीचं कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करत आहे. ती जर फवारणी जर तुम्ही केली तर 100% तुम्ही तुमच्या कांदा रोपवाटिकेमध्ये मर रोग या ठिकाणी नियंत्रणात आणू शकता. तर त्यासाठी आपल्याला बायर कंपनीचं ॲलेट हे सिस्टमिक फंगिसाइड वापरायचं आहे. त्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. आता तुम्हाला प्रश्न पडणं या ठिकाणी साहजिकच आहे की 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला ॲलेट हेच बुरशीनाशक का निवडायचं, तर त्याची एक ठराविक 2-3 कारणं आहे. ती कारणं आधी तुम्ही समजून घ्या आणि मग ॲलेट या बुरशीनाशकाची निवड. पहिलं कारण आहे सिस्टमिक. ॲलेट हे सिस्टमिक फंगिसाइड म्हणून काम करतं. ते कांदा रोपाच्या पानाद्वारे किंवा मुळाद्वारे या ठिकाणी संपूर्ण झाडात या ठिकाणी शोषलं जातं आणि नंतर झायलेम आणि फ्लोएम थ्रू कांदा रोपाच्या सर्व अवयवामध्ये या ठिकाणी ते पसरलं जातं. मग त्यांनी काय होतं की जिथं संक्रमण झालेलं आहे ते तिथपर्यंत जाऊन तेथील बुरशीला या ठिकाणी मारण्याचं काम करतं. दुसरं आहे inhibition of fungal cell wall synthesis, म्हणजे बुरशीची जी पेशी भिंतिका असते ती पेशी भिंतिका निर्मितीमध्ये अडथळा आणण्याचं काम या ठिकाणी ॲलेट करतं. परिणामी काय होतं की जी बुरशी या ठिकाणी किंवा जो फंगस असेल जो आपल्या कांदा रोपाला जो अटॅक करणार होतो त्या अटॅकमध्ये ती अपयशी ठरते आणि अशा प्रकारे आपलं कांदा रोप या ठिकाणी सर्वात महत्वाचं कारण आहे ते तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी कधी ऐकलं नसेल किंवा कुठे बघितलं सुद्धा नसेल की ॲलेट हे कांदा रोपामध्ये सिस्टमॅटिक ॲक्वायर रेझिस्टन्स या ठिकाणी तयार करतं. म्हणजेच काय होतं की जी कांदा रोपाची नैसर्गिक संरक्षण प्रणाली आहे त्याला त्या ठिकाणी उत्तेजना येते, त्यामुळे कांदा रोप भविष्यातील होणाऱ्या रोगांपासून संरक्षण करण्यास स्वतः या ठिकाणी प्रतिकारक्षम होतात. अशा प्रकारे आपल्याला ॲलेट हेच बुरशीनाशक 15 ते 25 दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. परंतु ॲलेट हे बुरशीनाशक फवारणी करताना काही काळजी या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागणार आहे. ती कशी, तर आपल्याला या ठिकाणी फक्त गोड पाण्याचाच वापर करायचा आहे. साधारणतः त्या पाण्याचा पीएच जर 6 ते 6.5 दरम्यान जर असेल तर ॲलेट या बुरशीनाशकाची अत्यंत चांगले रिझल्ट या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. परत त्या फवारणी करताना ॲलेटमध्ये आपल्याला दुसरं फंगिसाइड असेल किंवा एखादं कीटकनाशक असेल किंवा PGR tonic स्टिम्युलंटचा आपल्याला वापर करायचा नाही, आपल्याला प्लेन ॲलेट याचीच फवारणी करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही 15 ते 25 दिवसामध्ये ॲलेट या बुरशीनाशकाची जर फवारणी केली तर 100% तुम्ही तुमच्या कांदा रोपवाटिकेमध्ये मर रोग या ठिकाणी नियंत्रण आणू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.